लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
तांदूळवाडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शहात्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा. शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष श्याम पराड यांच्या हस्ते ध्वजारोहण. बातमी तांदूळवाडी पैठण येथून. तांदूळवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शहात्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. यावेळी तांदूळवाडी शाळेतील अध्यक्ष, शिक्षक, सरपंच व ग्रामपंचायत सदस्यांनी गावामध्ये शालेय मुला मुलींना घेऊन प्रचंड रॅली काढण्यात आली. शाळेतील विद्यार्थ्यांना सोबत घेऊन अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने झाडे लावा, भारत माता की जय, वंदे मातरम अशा देशभक्ती घोषणा देत तांदूळवाडी सोनवाडी गावामध्ये प्रभात फेरी काढली. त्यानंतर शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष श्याम पऱ्हाड यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. उपस्थित मान्यवर यांच्या हस्ते तिरंगा ध्वज फडकवल्यानंतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये शालेय चिमुकल्यांनी संविधानाचे जनक, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व संविधानाबद्दल निवडक अशी महत्त्वपूर्ण माहिती सांगून कार्यक्रमामध्ये शोभा वाढवली. पोलीस पाटील व बचत गटाच्या काही महिला वर्गाने प्रजासत्ताक दिनाच्या शुभ मुहूर्तावर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तांदूळवाडी सोनवाडी येथे शालेय विद्यार्थ्यांसाठी वह्या व पेन आणि खाऊ वाटप केला. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक या सुवर्णदिनी मोठ्या जल्लोषात कार्यक्रम साजरा करण्यात आला. यावेळी शालेय समिती अध्यक्ष श्याम पराड, उपाध्यक्ष गणेश आंबेकर, मुख्याध्यापक हरीश बोळे, सहशिक्षक अंबादास बोराडे, देवदत्त खरड, ग्रामपंचायत सरपंच शरद आंबेकर, उपसरपंच संतोष काळे, पोलीस पाटील बबन आंबेकर, ग्रामपंचायत सदस्य बाबासाहेब काळे, सचिन नीळ, रामा गारोडकर, राहुल गिरे, खाजा पठाण, अंकुश काळे, फिटर जाफर शेख, महिला गटाच्या सदस्या, गावातील ज्येष्ठ नागरिक आणि इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी तांदूळवाडी पैठण प्रतिनिधी राहुल गिरे, छत्रपती संभाजीनगर.